नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dr. Omprakash Hirey. आज आपण द्राक्ष पिकामध्ये खरड छाटणी व्यवस्थापन आणि त्यामधील अन्नद्रव्य व्यवस्थापनाचं अनन्यसाधारण महत्त्व या विषयावर चर्चा करणार आहे. त्याच्यामध्ये पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे वेलीची झीज भरून काढण्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे. पहिला एक मुद्दा सर्वांनी समजून घेतला पाहिजे की साधारणतः बाग हार्वेस्ट झाल्यापासून ते छाटणीपर्यंत कमीत कमी वेलीला तीन आठवड्यांचा कालावधी मिळाला पाहिजे विश्रांतीसाठी किंवा आपण म्हणू की झीज भरून काढण्यासाठी, म्हणजे साधारणतः सात ते एकवीस, वीस ते एकवीस दिवसाचा कालावधी हा तुम्हाला मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी त्या वेलीची झीज भरून निघते आणि माल गेल्यानंतर आपण दोन गोष्टींवर काम करणं गरजेचं आहे. एक म्हणजे पाणी व्यवस्थापन, नॉर्मल पाणी देत राहायचे ज-, जमिनीमध्ये ड्रीपद्वारे, आणि दुसरं म्हणजे एन पी के बॅलन्स. जसं तुम्ही ट्रिपल नाईन्टीन सारखे ग्रेड पण दोन किंवा तीन ॲप्लिकेशन जमिनीमध्ये दिल्या तर बऱ्यापैकी त्या कालावधीमध्ये वेलीची झीज भरून निघते आणि वेल ही आपल्याला पुढच्या खरड छाटणीसाठी तयार असते. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये जर आपण बघितला तर तो येतो तो म्हणजे एकसारखी फूट निघण्यासाठी आपण काय काय काळजी घेतली पाहिजे. बाकी मी तुम्हाला काही विषय जास्त क्लिअर करणार नाही, जसं इथरेलचा वापर असेल, छाटणी असेल, पेस्ट असेल, या गोष्टी कॉमन आहेत. तुम्ही त्याचा तुमच्या पद्धतीने तुमच्या अनुभवानुसार त्याचा वापर करू शकता. पण एकसारखी फूट निघण्यासाठी आपण काय काय काळजी घेतली पाहिजे हा मुद्दा पण आपण इथं कव्हर करण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामध्ये छाटणी आपल्याला जेव्हा करायची त्याच्या अगोदर तुम्हाला ड्रिपने फुल पाणी द्यायचे, सात आठ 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 तास, जेवढं तुमचा जमिनीचा जो बोध आहे तो पूर्ण शंभर टक्के ओला होईल अशा हिशोबाने तुम्हाला मोठं पाणी द्यायचे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, छाटणी केल्यानंतर तुम्हाला जर फ्लड पाणी देता आलं तर फ्लड पाणी आवश्यक आहे. फ्लड पाणी दिल्यानंतर सुद्धा तुमच्या वेलीला एकसारखी फूट निघण्यासाठी मदत होते. तिसरं, जर तुमची छाटणी झाली, छाटणी झाल्यानंतर थोडंसं गरजेनुसार तुमच्या प्लॉटमध्ये ह्युमिडिटी कशी क्रिएट होईल, तुमच्या प्लॉटमध्ये थोडंसं पाण्याचे स्प्रे असतील किंवा एक युरियाचे स्प्रे असतील किंवा तेरा झिरो पंचेचाळीसचे स्प्रे असतील, असे एक दोन स्प्रे गरजेनुसार तुम्ही जर दिले तर तुम्हाला एकसारखी फूट होण्यास निघण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत होते. आणि थोडंसं ऑर्गॅनिक मल्चिंगवर जर तुम्ही काम केलं म्हणजे तुमचा बोध जो आहे तो हाय टेम्परेचरमुळे लवकर कोरडा होतो आणि लवकर कोरडा झाला तर पाणी जास्त लागतं, पाणी जास्त लागलं तर आपल्या झाडावरती शॉक येतो आणि त्या कारणास्तव तुम्ही थोडंसं जर आपल्याला ऑर्गॅनिक मल्चिंग जर तुमच्या बोधावरती करता आली तर ह्या उन्हाळी हंगामामध्ये मेजरली एप्रिल छाटणीच्या कालावधीमध्ये त्याचा खूप जास्त फायदा दिसून येतो. म्हणून मी कंपल्सरी म्हणेल की कंपल्सरी तुम्ही जर थोडंसं पाचट कुटी असेल किंवा ऊसाची साधी पाचट असेल किंवा मक्याची मक्याचा कडबा असेल, बाजरीचा कडबा असेल, त्याचा जर तुम्ही आच्छादन एक पन्नास साठ टक्के बोध कव्हर होईल एवढं जरी केलं तरी त्याचा खूप चांगला फायदा एप्रिल छाटणीमध्ये दिसून येतो आणि त्याचा रूट डेव्हलपमेंट, ज्याला आपण मुळीची खूप चांगल्या पद्धतीने वाढ सुद्धा ह्या वातावरणामध्ये होते आणि तुम्हाला त्याचा फायदा खूप चांगल्या पद्धतीने सूक्ष्मगड निर्मितीमध्ये सुद्धा दिसून येतो. आणि एकसारखी फूट निघणं हा मुद्दा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये अजून एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे जेव्हा तुम्ही छाटणी करतात तेव्हा तुमच्या जमिनीमध्ये वापसा कंडिशन असणं गरजेचं आहे. प्रॉपर जर वापसा कंडिशन असेल, म्हणजे तुम्ही साधारणतः एक पंचवीस तीस सेंटीमीटरच्या आजूबाजूची जर माती घेतली आणि ती माती हाताने अशी दाबून तिचा गोळा तयार केला आणि तो गोळा बाजूला काढल्यानंतर तुम्हाला हाताला जर मॉइश्चर लागलं तर समजायचे की प्रॉपर वापसा कंडिशन आहे. त्या कंडिशनला एक पस्तीस चाळीस पर्सेंटेजमध्ये मॉइश्चर तुमच्या जमिनीत राहतं आणि त्या मॉइश्चरमध्ये तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने एकसारखी फूट काढू शकतात. म्हणून वापसा जमिनीमध्ये असल्यावरच तुमची वरती छाटणी झाली पाहिजे, ही पण काळजी घेणं गरजेचं आहे. हा दुसरा पॉईंट आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला की एकसारखी फूट निघण्यासाठी आपण काय काय करू शकतो. त्याच्यानंतर पुढे मेजर सूक्ष्मघड निर्मिती हा जो विषय आहे, म्हणजे खरड छाटणीमधला सर्वात महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे सूक्ष्मघड निर्मिती. याच्यामध्ये आपल्याला मेजरली जे ज्याची साथ लागते ते म्हणजे वातावरण, सूर्यप्रकाश या गोष्टींची साथ मोठ्या प्रमाणात लागत असते. सूर्यप्रकाशाचा खूप मेजर रोल हा सूक्ष्मघड निर्मितीसाठी येत असतो आणि त्याला सपोर्ट जो असतो तो न्यूट्रिएंट मॅनेजमेंट, जो आपल्या हातामधला विषय आहे. आणि म्हणून मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खरड छाटणीमध्ये मेजरली अन्नद्रव्यांचा वापर फवारणीमधनं आणि जमिनीमधनं आपण स्टेजनुसार प्रॉपर कसा केला पाहिजे याविषयी जास्त बोलण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यामध्ये सूक्ष्मघड निर्मितीपासनं ते काडी पक्वतेपर्यंत काही प्रॉपर स्टेजेस खरड छाटणीमध्ये असतात. त्याच्यामध्ये सुरुवातीला म्हणजे छाटणीपासून ते तीस ते पस्तीस दिवसापर्यंत काडीची निर्मिती आणि शेंड्याची वाढ होत असते. साधारणतः पस्तीस दिवसापासून ते पासष्ट दिवसापर्यंत तुमच्या सूक्ष्मघडाची निर्मिती, ज्याला आपण म्हणतो की तयार होणं, ही तयार होण्याची प्रोसेस ही साधारणतः पस्तीस दिवसापासून ते पासष्ट ते सत्तर दिवसापर्यंत चालू असते. आणि मग सत्तर दिवसापासून ते नव्वद पंच्याण्णव शंभर दिवसापर्यंत जो तयार झालेला घड आहे त्याला मॅच्युरिटी येत असते, त्याला परिपक्वता येत असते. आणि नंतर मग नव्वद पंच्याण्णव दिवसानंतर तुमची काडी ही वंजायला तयार होते किंवा काडी ही तुमची मॅच्युअर व्हायला सुरुवात होते. अशा या प्रॉपर चार ते पाच स्टेजमधनं तुम्हाला द्राक्ष खरड छाटणीमध्ये जावं लागतं आणि ह्या चार ते पाच स्टेजेसमध्ये प्रत्येक अन्नद्रव्याचा रोल हा वेगवेगळा असतो आणि तोच रोल आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये मेजर मुख्य अन्नद्रव्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, दुय्यम अन्नद्रव्यामध्ये मेजर काम करतो तो म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये खरड छाटणीमध्ये मेजर न्यूट्रिएंट काम करतात ते म्हणजे झिंक, बोरॉन आणि नॉर्मल फेरस. अशा सहा ते सात अन्नद्रव्यांवरती आपल्याला जास्त फोकसिंग काम करणं या खरड छाटणीमध्ये गरजेचं असतं. एक पीटीओल रिपोर्ट रिसर्च पेपरमध्ये थोडासा मला वाचण्यात आला होता, त्याच्यामध्ये असं लक्षात आलं होतं की फॉस्फरस खरड छाटणीमध्ये काडीमध्ये जे पर्सेंटेज आपल्याला पाहिजे, ड्राय मॅटर पर्सेंटेज, तो तो गोडी छाटणीमधल्या अनालिसिसपेक्षा जास्त असणं गरजेचं असतं. जसं की आता इथं मी तुम्हाला वाचून दाखवतो, जवळजवळ झिरो पॉईंट अडोतीस पासून ते झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस पर्यंत पर्सेंटेजमध्ये फॉस्फरस हा ड्राय मॅटर पर्सेंटेजमध्ये खरड छाटणीसाठी लागत असतो. आणि तेच जर तुम्ही गोडी छाटणीमध्ये फुलधारणेमध्ये आपण जो पिटोल काढतो त्याच्यामधला विचार केला तर तो झिरो पॉईंट सत्तावीस अठ्ठावीस पासून ते झिरो पॉईंट छत्तीस पर्यंत लागत असतो. म्हणजे फॉस्फरसचा रोल हा खरड छाटणीमध्ये खूप जास्त महत्वाचा आहे ॲज कम्पेअर टू गोडी छाटणीमध्ये. आणि दुसरा एक न्यूट्रिएंट मेजरली काम करतो तो म्हणजे कॅल्शियम. खरड छाटणीमध्ये कॅल्शियमवरती सुद्धा खूप जास्त लक्ष देणं शेतकऱ्यांनी गरजेचं असतं. जर इथं जर आपण पिटोलचा अभ्यास केला बघितला तर झिरो पॉईंट बहात्तर पासून तर एक पॉईंट झिरो तीन पर्यंत पर्सेंटेजमध्ये ड्राय मॅटर पर्सेंटेजमध्ये कॅल्शियमचा रोल हा खरड छाटणीमध्ये असतो. आणि जर तुम्ही गोडी छाटणीमध्ये बघितला तर तो झिरो पॉईंट पाच पासून एक पर्यंत चालून जातो. म्हणजे कॅल्शियम आणि फॉस्फरस हे दोन अन्न असे अन्नद्रव्य आहेत ज्याच्यावरती आपण खरड छाटणीमध्ये थोडंसं पिटोलचा आधार घेऊन का असेना काम करणं गरजेचं आहे. आणि दुसरा मुद्दा, जेवढा फॉस्फरस तुम्हाला खरड छाटणीमध्ये लागतो म्हणजे गोडी छाटणीमध्ये लागतो तेवढाच फॉस्फरस खरड छाटणीमध्ये सुद्धा लागत असतो. म्हणजे साधारणतः आपण एका एकरला समजा शंभर एकशे दहा किलो फॉस्फरस पुरवण्याचा प्रयत्न करतो, तर शंभर ते एकशे दहा किलो फॉस्फरस तुम्ही जेव्हा गोडी छाटणीला पुरवतात तेवढाच फॉस्फरस तुम्हाला खरड छाटणीला सुद्धा पुरवावा लागतो, द्यावा लागतो. तेव्हाच तुम्हाला सूक्ष्म घड निर्मिती ही चांगली मिळते. आणि हे सांगण्याची गरज नाही की तुम्ही जेव्हा जेवढं खरड छाटणीमध्ये nutrient management, canopy management, water management याच्यावरती लक्ष दिलं तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने घड बाहेर निघणं, घड न जिरणं, बाळीवर न जाणं या ज्या पुढे येणाऱ्या समस्या आहे या समस्यांना जास्त फेस करावं लागत नाही. आता अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये आम्ही जेव्हा सायंटिफिकली बोलण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला जेव्हा शंभर टक्के डोस हा खरड छाटणीला द्यायचा असतो त्याच्यातला कमीत कमी तीस ते पस्तीस टक्के डोस हा तुमचा बेसल डोसमध्ये जाणं गरजेचं असतं. म्हणजे आपण छाटणीच्या अगोदर जो डोस देतो त्याच्यामध्ये जाणं गरजेचं असतं. बरेच शेतकरी फक्त सुपर फॉस्फेट वगैरे टाकून आणि मोकळ होतात, पण जेवढं तुम्ही गोडी छाटणीच्या बेसल डोसला महत्त्व देतात तेवढा तेवढं महत्त्व तुम्ही खरड छाटणीच्या डोसला देणं गरजेचं असतं. आणि त्याच्यामध्ये मेजरली फॉस्फरस म्हणून आपण इथं थोडंसं चांगलं कुजलेलं शेणखत साधारणतः एक चार ते पाच टन तुम्ही चांगलं कुजलेलं शेणखत प्रति एकर टाकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सुपर फॉस्फेटचा वापर जर खरड छाटणीच्या अगोदर करायचा असेल तर पूर्ण बोधावरती सुपर फॉस्फेट जर तुम्हाला टाकता आलं, फोकता आलं, नुसतं तुम्ही ड्रिपर खाली न टाकता जर बोधावरती टाकता आलं आणि गच्च पाणी देत असताना ते पूर्णतः तुमच्या मुळींना लागू होतं. ती एक प्रॅक्टिस चांगली साधारणतः दीडशे ते दोनशे किलो तुम्ही दाणेदार सुपर फॉस्फेट असेल किंवा पावडर असेल, दीडशे ते दोन किलो दोनशे किलो प्रति एकर या हिशोबाने तुम्हाला सुपर फॉस्फेटचा वापर करायचा आहे. आणि एस ओ पी, ज्याला आपण सल्फेट ऑफ पोटॅश म्हणतो, बरेच शेतकरी खरड छाटणीला बेसल डोसमध्ये एस ओ पीचा वापर करत नाही, परंतु मित्रांनो खूप जास्त नाही, वीस ते पंचवीस किलो एस ओ पीचा वापर तुम्हाला खरड छाटणीमध्ये बेसल डोस म्हणून करायचा आहे. असं आपल्याला एन पी के बॅलन्स करायचा आहे. हा एन पी के बॅलन्स करताना थोडं डी ए पी बी त्याच्यात एक चाळीस ते पन्नास kilo D A P B add केलं म्हणजे super phosphate plus D A P याचा जो फॉस्फरसचा डोस जो आहे तो प्रॉपर बॅलन्स होतो. तर आपल्याला पुढे सूक्ष्मगड निर्मितीमध्ये फॉस्फरसची लेवल खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन करता येते. म्हणून हा बेसल डोस तुम्हाला छाटणीच्या अगोदर थोडंसं बेडमध्ये तुमच्या पद्धतीने भरून आणि त्याचा वापर जर करता आला, त्याच्या त्याच्यावरती थोडंसं मातीचं आच्छादन असेल किंवा सेंद्रिय मल्चिंगचं आच्छादन असेल ते करता आलं आणि पाणी नियोजन व्यवस्थित करता आलं तर तुम्ही या बेसल डोसवरती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकता. आता दुसरा मुद्दा येतो, छाटणी झाल्यानंतर बरेच शेतकरी जमिनीमध्ये बारा एकसष्ट देतात, तेरा चाळीस तेरा देतात, कॅल्शियम नायट्रेट देतात, बरेचसे लिक्विड खतांचा वापर करतात. माझं एक असं म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा छाटणी करता, छाटणी केल्यापासून जवळजवळ पंधरा सोळा सतरा दिवसापर्यंत तुम्हाला वरती वेलीला हिरवं पान डेव्हलप होताना दिसत नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही जमिनीमध्ये दिलेलं लिक्विड फर्टिलायझर हे झाड काही उचलू शकत नाही. याच्यासाठी आपल्याला छाटणी केल्यानंतर पहिले पाच ते सहा दिवसामध्ये तुम्हाला जर एखादं बॅक्टेरियल कॉम्बिनेशन जमिनीमध्ये देता आलं, कारण आपण जे बेसल डोसमध्ये खतं दिलेले त्याची अवेलेबिलिटी आपल्याला महत्त्वाची असते. उपलब्धता होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा रोल असतो तो म्हणजे नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया असेल, फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असेल, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असेल. जसं आम्ही रिकमेंड करतो की छाटणी झाली का तुम्ही ॲग्रिसर्च कंपनीचं कन्सर्ट म्हणून एक एन पी के बेस्ड कॉन्सर्शिया आहे, त्याचा वापर तुम्ही प्रति एक एक लिटर प्रति एकर अशा हिशोबाने तुम्ही छाटणी झाल्यानंतर चार चार ते पाच दिवसाच्या आसपास किंवा छाटणीच्या वेळेस पण एक लिटर तुम्ही कन्सर्ट घ्या. त्याच्याबरोबर प्रोबिऑन घ्या. प्रोबिऑन हे बासष्ट पॉईंट पाच टक्के प्युअर अमिनो ॲसिड आहे, जे तुम्ही जमिनीमध्ये कन्सर्ट बरोबर दिलं तर कन्सर्टमधील बॅक्टेरिया पण ॲक्टिव्ह होतात आणि त्याच्याबरोबर तुम्ही प्रोबिऑन गेल्यामुळे व्हाईट रूट डेव्हलपमेंटसाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत होते. आणि तिथं तुम्हाला थोडंफार ट्रायकोडर्मा बुरशीचा प्रादुर्भाव जाणवत असेल किंवा येऊ नये याच्यासाठी तुम्ही त्याच्याबरोबर ट्रायकोडर्मा दिला पण दिलं तरी काही अडचण नाही. आपल्याला पहिले पंधरा दिवस जमिनीमध्ये कोणतंही न्यूट्रिएंट बेस्ड फर्टिलायझर द्यायचं नाहीये, फक्त बॅक्टेरिया त्याच्याबरोबर थोडंसं अमिनो ॲसिड बेस असं जर जमिनीमध्ये तुम्ही कन्सर्ट, प्रोबिऑन आणि ट्रायकोडर्मा हे कॉम्बिनेशन जर तुम्ही छाटणी झाल्यानंतर एक दोन तीन दिवसाच्या आसपास दिलं तर त्याचा खूप चांगला फायदा सूक्ष्मगड निर्मितीसाठी होतो, कारण फॉस्फरस अवेलेबिलिटी आणि पोटॅश अवेलेबिलिटीसाठी हे बॅक्टेरिया खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. हा झाला तुमचा म्हणजे एकात्मिक अन्नद्रव्यामधला सूक्ष्म अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा किंवा सूक्ष्म जीवाणूंचा वापर करण्यासाठीचा महत्त्वाचा मुद्दा.
दुसरं, आता मित्रांनो एक तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे ॲग्रिसर्च कंपनीने मार्केटमध्ये एक आधुनिक पद्धतीने तयार करणाऱ्या ज्या ग्रेड आहेत, ज्याला आपण स्पेशालिटी फर्टिलायझर म्हणतो, या स्पेशालिटी फर्टिलायझर मार्केटमध्ये आलेल्या आहेत. तर ह्या स्पेशालिटी फर्टिलायझरचा वापर आपल्याला द्राक्ष खरड छाटणीमध्ये स्टेजेसनुसार कसा करायचा हा मुद्दा थोडासा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. मी जसं तुम्हाला सांगितलं की पहिले साधारणतः झिरो म्हणजे छाटणीपासून ते तीस ते पस्तीस दिवसापर्यंत आपल्याला शेंड्याची वाढ करून घ्यायची असते, काडी ही तुमची तयार करून घ्यायची असते. त्याच्यासाठी आपण ब्लूम मॅजिक म्हणून मार्केटमध्ये एक ग्रेड आणलेली आहे. या ब्लूम मॅजिकमध्ये साधारणतः बारा टक्के नायट्रोजन, आठ टक्के फॉस्फरस, वीस टक्के potash plus calcium as a calcium oxide जवळजवळ दोन पॉईंट पाच टक्के आणि सल्फर ट्रायऑक्साईड जवळजवळ वीस टक्के असं सल्फर, त्याच्यानंतर कॅल्शियम आणि नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश याचा एक बॅलन्स आहे. त्याच्यामध्ये नायट्रोजन जवळजवळ तुमचा बारा टक्के असल्यामुळे तुम्हाला शेंड्याची वाढ खूप चांगल्या पद्धतीने होताना या ग्रेडमुळे दिसते. म्हणून तुम्हाला ह्या Bloom Magic plus magnesium sulphate plus release zinc, जसं की ज्याला आपण चिलेटेड झिंक म्हणतो, हे कॉम्बिनेशन तुम्हाला छाटणीनंतर पंधरा दिवसाला चालू करायचंय. पंधरा दिवसाला एकदा आणि साधारणतः त्याच्यानंतर पंचवीस दिवसाला एकदा, असं साधारणतः दहा दिवसाच्या अंतराने तुम्ही जो ब्लूम मॅजिकचं ॲप्लिकेशन काडीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये म्हणजे झिरो ते तीस दिवसाच्या आतमध्ये जर केलं तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने एकसारखी फूट निघण्यासाठी आणि त्या शेंड्याची व्यवस्थित एकसारखी वाढ होण्यासाठी हे कॉम्बिनेशन खूप चांगल्या पद्धतीने मदत करतं. आता आपल्याला ह्याच दोन कॉम्बिनेशनच्या आतमध्ये मायक्रोन्यूट्रिएंट मॅनेजमेंट करायचंय. मायक्रोन्यूट्रिएंट मॅनेजमेंट करत असताना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर हा कधीही वाढीच्या अवस्थेमध्ये केला तर तुम्हाला त्याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा दिसून येतो. म्हणून आपलं पहिलं रिकमेंडेशन हे द्राक्ष पिकामध्ये म्हणजे खरड छाटणीमध्ये साधारणतः ला छाटणी झाल्यानंतर पंचवीस दिवसाच्या आसपास आपण जे ब्लूम मॅजिक रिकमेंड केलेले आहे त्याच्याबरोबरच आपण मिंगल रिकमेंड करतो. म्हणजे तुम्ही ब्लूम मॅजिक साधारणतः अडीच किलो, मिंगल दोन किलो प्लस त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट साधारणतः चार ते पाच किलो असं कॉम्बिनेशन जर तुम्ही एक पंचवीस दिवसाला दिलं तर तुम्हाला एन पी के न्यूट्रिएंट सर्व भेटतात. दुय्यम अन्नद्रव्यामधला ब्लू मॅजिकमध्ये कॅल्शियम पण आहे, सल्फर पण आहे, तो पण मिळून जातो. आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामधले सर्व मायक्रोन्यूट्रिएंट हे तुम्हाला मिंगलमधनं मिळून जातात आणि आपण ॲडिशनल मॅग्नेशियम सल्फेट देतो म्हणून मॅग्नेशियम पण मिळून जातो. असं एक बॅलन्स न्यूट्रिशन तुम्हाला प्रॉपर त्या स्टेजला पंचवीस दिवसाच्या आसपास दिलं तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला शेंड्याची वाढ होण्यासाठी मदत होत असते. आता आपण पस्तीस दिवसापर्यंत किंवा तीस दिवसापर्यंत मी तुम्हाला दोन ॲप्लिकेशन ब्लूम मॅजिकचे सांगितले, एक ॲप्लिकेशन मिंगल प्लस मॅग्नेशियम सल्फेटचं सांगितलं. पस्तीस दिवसाच्या पुढे आपल्याला मेजर जो फोकस करायचा आहे तो म्हणजे फॉस्फरस. हा जो न्यूट्रिएंट आहे हा न्यूट्रिएंट सूक्ष्म घड निर्मितीसाठी खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असतो आणि म्हणून आपल्याला साधारणतः तीस दिवसाच्या आसपास मॅजिक सिरीजमधलं म्हणजे ज्या स्पेशालिटी ग्रेड मी तुम्हाला सांगितल्या त्या ग्रेडमधलं दुसरं प्रॉडक्ट मी तुम्हाला इथं सांगतोय ते म्हणजे फॉस मॅजिक. मित्रांनो, हे जे फॉस मॅजिक ही जी ग्रेड आहे खूप कमी कालावधीमध्ये मार्केटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने नाव ह्या ग्रेडमुळे रिझल्ट ह्या ग्रेडमुळे दिसून आलेले आहेत. आणि ह्या ग्रेडचा वापर तुम्हाला सूक्ष्म गड निर्मितीसाठी साधारणतः छाटणी झाल्यानंतर तीस दिवसाच्या आसपास पहिले ॲप्लिकेशन करायचे आणि एक साधारणतः सहा ते सात दिवसाच्या अंतराने दुसरं ॲप्लिकेशन करायचे. असे प्रॉपर जर दोन ॲप्लिकेशन तुम्ही ह्या फॉस मॅजिक ज्याच्यामध्ये तुम्हाला पाच टक्के नायट्रोजन, चाळीस टक्के फॉस्फरस आणि चौदा टक्के पोटॅश विथ ॲडिशनल तुम्हाला दोन टक्के मॅग्नेशियम मिळतो, दोन टक्के सल्फर मिळतो, एक टक्का झिंक मिळतो आणि अर्धा टक्का बोरॉन मिळतो. म्हणजे झिंक, बोरॉन, मॅग्नेशियम आणि सल्फर हे चार अन्नद्रव्य प्लस ॲडिशनल तुमचा हायर पर्सेंटेज मधला फॉस्फरस, नॉर्मल पोटॅश आणि नॉर्मल नायट्रोजन अशा पर्सेंटेजमध्ये तुम्हाला न्यूट्रिएंट हे बॅलन्स फॉर्ममध्ये त्या स्टेजला त्या सूक्ष्मगड निर्मितीसाठी जे पाहिजे ते प्रॉपर ह्या ग्रेडमध्ये मिळून जातात. म्हणून आम्ही रिकमेंड करतो साधारणतः तीस बत्तीस दिवसाच्या आसपास तुम्ही हे एक ॲप्लिकेशन आणि साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसाच्या आसपास तुमचं हे दुसरं ॲप्लिकेशन, असे दोन ॲप्लिकेशन तुमचे हे फॉस मॅजिक ह्या ग्रेडचे तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट बरोबर द्या, थोडं ॲग्रीप्लेक्स ओए म्हणून ऑर्गॅनिक ॲसिड आहे त्याच्याबरोबर मिक्स करून द्या. तसं शेड्यूल मी तुम्हाला माझ्या लिंकमध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून त्या शेड्यूलचा आधार तुम्हाला घेता येईल. फक्त कन्सेप्ट समजून घ्या की आपल्याला हे कॉम्बिनेशन ह्या स्टेजलाच का वापरायचं आहे, कारण हायर लेवल ऑफ फॉस्फरस त्या स्टेजला गरजेचा असतो. त्या ग्रेडमधनं आपल्याला हायर लेवल ऑफ फॉस्फरस मिळतो, प्लस सपोर्टिंग एक सिनर्जेटिक इफेक्ट म्हणून झिंक आणि बोरॉन पण मिळून जातो. दुसरं मिंगलचं ॲप्लिकेशन तुम्हाला साधारणतः बेचाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या आसपास करायचं आहे. पहिलं ॲप्लिकेशन पंचवीस दिवसाच्या आसपास केलं होतं आणि दुसरं ॲप्लिकेशन मिंगलचं आपल्याला बेचाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या आसपास करायचं आहे. बेचाळीस पंचेचाळीस दिवसाच्या आसपास आपण जे मिंगलचं ॲप्लिकेशन केलं त्याच्यानंतर आपल्याला दुसरं ॲप्लिकेशन हे फॉस्फरस बेस खत, जसं की तुम्ही झिरो साठ वीस घेऊ शकता किंवा झिरो बावन्न चौतीस घेऊ शकतात. ह्या कॉम्बिनेशन बरोबर तुम्हाला ॲग्रीप्लेक्स ओए, जे तुम्हाला मी बोललो ॲग्रीप्लेक्स ओए हे ऑर्गॅनिक ॲसिड आहे जे जमिनीमधले पडलेल्या फॉस्फरसला अवेलेबल करून देण्याचं काम करतं. त्याचे दोन ॲप्लिकेशन तुम्हाला ठेवायचे आहेत, म्हणजे झिरो साठ वीस प्लस ॲग्रीप्लेक्स ओए एक ॲप्लिकेशन साधारणतः पन्नास पंचावन्न दिवसाच्या आसपास आणि दुसरं ॲप्लिकेशन परत झिरो साठ वीस प्लस ॲग्रीप्लेक्स ओए साधारणतः साठ ते पासष्ट दिवसाच्या आसपास. असे दोन ॲप्लिकेशन तुम्हाला हे नंतर द्यायचे. म्हणजे पासष्ट दिवसापर्यंत आपल्याला म्हणजे तीस पस्तीस दिवसापासून ते साठ पासष्ट दिवसापर्यंत आपल्याला दर हप्त्याला फॉस्फरसयुक्त खत जाणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मी पहिले दोन ॲप्लिकेशन फॉस मॅजिकचे सांगितले आणि नंतरचे दोन ॲप्लिकेशन तुम्हाला मी झिरो साठ वीस किंवा झिरो बावन्न चौतीसचे सांगितले. त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन ऑलरेडी तुम्हाला मी एक्सप्लेन केलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला पासष्ट दिवसापर्यंत फॉस्फरसवरती काम करायचं आहे आणि ह्या फॉस्फरसवरती काम करत असताना आपल्याला तो अवेलेबल कसा होईल याच्यासाठी पण मी तुम्हाला त्याच्यामध्ये ॲग्रीप्लेक्स ओएचा वापर सांगितलेला, त्याच्यावरती काम करायचं आहे. नंतर जेव्हा पासष्ट सत्तर दिवसाच्या पुढे प्लॉट येतो तेव्हा आपण त्या सूक्ष्म घडाची निर्मिती पूर्ण संपलेली असते, त्याला मॅच्युरिटी येण्याची स्टेज असते आणि मॅच्युरिटी स्टेजमध्ये आपल्याला फॉस्फरस लेवल कमी करायचे असते आणि पोटॅश लेवल वाढवायचे असते. म्हणून आपण ह्या नवीन ज्या तुम्हाला स्पेशालिटी ग्रेड सांगितल्या या स्पेशालिटी ग्रेडमध्ये फ्रूट मॅजिक म्हणून आपली एक नवीन ग्रेड आहे ज्याच्यामध्ये झिरो पर्सेंट नायट्रोजन, सात पर्सेंट फॉस्फरस आणि चौवेचाळीस पर्सेंट पोटॅश आहे. हाय लेवल ऑफ पोटॅशियम त्याच्यामध्ये आहे, प्लस त्याच्यामध्ये सपोर्टिंग झिरो पॉईंट पाच टक्के बोरॉन पण आहे. आणि मग पोटॅश, बोरॉन आणि थोडा फॉस्फरस या तिन्ही न्यूट्रिएंटचा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने सूक्ष्म घडाच्या मॅच्युरिटीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने फायदा दिसून येतो. म्हणून त्याचा वापर तुम्ही सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाच्या आसपास एक ॲप्लिकेशन आणि ऐंशी पंच्याऐंशी दिवसाच्या आसपास दुसरं ॲप्लिकेशन, असे दोन ॲप्लिकेशन तुम्हाला ड्रीपमधनं करायचे. या जेवढे बी मी तुम्हाला जे स्पेशालिटी फर्टिलायझरच्या ज्या ग्रेड सांगितल्या त्याचा डोस फक्त अडीच किलो प्रति एकर आहे. दोन दोन ॲप्लिकेशन सांगितले म्हणजे पाच किलो तुम्हाला प्रति एकर एका ग्रेडचा वापर करणं गरजेचं असणार आहे. हे झालं तुमचं ड्रीपमधलं मॅनेजमेंट, जे तुम्ही फवार जे तुम्ही प्रॉपरली केलं तर तुम्हाला सूक्ष्मगड निर्मिती असेल, गडाची मॅच्युरिटी असेल, या सर्वांसाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा दिसून येईल. नंतर फवारणीमध्ये आपण जेव्हा काम करतो तेव्हा फवारणीमध्ये एक सिंपल तुम्हाला शेड्यूल सांगतो. पहिलं तर आपल्याला अठरा ते वीस दिवसाच्या अगोदर जास्त करून खूप जास्त फवारणीमध्ये न्यूट्रिएंटला दमायचे नाहीये. तुम्हाला काय असेल, कीड असेल, रोग असेल, त्याच्यासाठी तुम्ही काम करा, पण न्यूट्रिएंट मॅनेजमेंटसाठी तुम्हाला वीस दिवसाच्या आसपास तुम्हाला एक पहिला फवारा घ्यायचा आहे. वीस ते बावीस दिवसाला आपण साधारणतः फुटीला तीन ते चार पानांची अवस्था जेव्हा येते त्या स्टेजला तुम्हाला पहिला फवारा घ्यायचा आहे. तो म्हणजे एक्सिड, जे की आपलं प्रचलित मायक्रोन्यूट्रिएंट आहे, प्लस त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट, प्लस त्याच्याबरोबर तुम्ही रिलीज कॅल्शियम जे आपलं ईडीटीए कॅल्शियम आहे, असं कॉम्बिनेशन बनवायचं आणि ह्या कॉम्बिनेशनचा वापर तुम्हाला पहिला फवारा म्हणून त्या स्टेजला घ्यायचा आहे. मी तुम्हाला बोललो वाढीच्या अवस्थेमध्ये मायक्रोन्यूट्रिएंट जेवढं पुरवलं तेवढं तुमच्या झाडामध्ये ते ॲब्सॉर्ब होतं आणि ते जास्त काळ काम करतं, म्हणून आपल्याला ह्या एक्सिडचं ॲप्लिकेशन ह्या स्टेजला करायचं आहे. त्याच्यानंतर एक कॉम्बिनेशन तुम्हाला असं सांगतो जे तुम्हाला दर वीस वीस दिवसाला रिपीट करत राहायचंय, ज्याच्याने तुमच्या पानाची हेल्थ चांगली राहील, ज्याच्याने तुम्हाला हाय टेम्परेचरमुळे पानावरती जो तणाव आलेला आहे, ज्याला अजैविक तणाव म्हणतो, त्याला आपण ओव्हरकम करण्यासाठी मदत करू. त्याच्यामध्ये मग तुम्ही फॉस मॅजिक जी तुम्हाला मी सॉईल ॲप्लिकेशनला ग्रेड सांगितली होती तेच तुम्ही फवारणीमधनं फॉस मॅजिक घ्यायचे साधारणतः पाचशे ग्राम, मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचे साधारणतः पाचशे ग्राम, प्रोबिऑन जे की आपलं अमिनो ॲसिड आहे जे अजैविक तणावाला दूर करतं ते साधारणतः इथं घ्यायचे पाचशे मिली. हे कॉम्बिनेशन बनवायचं, त्याच्यामध्ये गरजेनुसार कीटकनाशक बुरशीनाशक घ्यायचं आणि दर वीस वीस दिवसाच्या अंतराने तुम्ही याचा वापर करत राहायचा. साधारणतः तीन स्प्रे जर तुमचे ह्या कॉम्बिनेशनचे झाले, थोडंसं तुम्हाला सिलिकॉन जसं सिलिको बूस्ट म्हणून आपल्या कंपनीचं प्रॉडक्ट येतं, सिलिकॉन बी टाकता आलं तर ह्या हाय टेम्परेचरमध्ये खूप चांगल्या पद्धतीने वेलीला पानाला प्रोटेक्ट करण्याचं काम हे करत असतं. म्हणून Phosmagic plus Silico Boost plus Probion plus एखादं कीटकनाशक बुरशीनाशक असं कॉम्बिनेशन करून तुम्ही वीस वीस दिवसाच्या अंतराने दिलं तर ह्या पानाची हेल्थ चांगली राहते. ऑटोमॅटिकली सूक्ष्मगडाची निर्मिती या स्टेजला जी चालू असते त्या स्टेजमध्ये तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने हे पान सपोर्ट करत असतं. त्याच्यानंतर जी स्टेज येते ती म्हणजे सिक्स बी एचे ॲप्लिकेशन. सिक्स बी एचे ॲप्लिकेशन आपल्याला साधारणतः पहिलं ॲप्लिकेशन करायचे ते म्हणजे बेचाळीस दिवसाच्या आसपास, म्हणजे एक सबकेनंतर जी बगल फूट येते त्या बगल फूटला एक ते दोन पानाची अवस्था आली का आपल्याला पहिलं सिक्स बी एचं ॲप्लिकेशन करायचे. सिक्स बी ए देत असताना त्याच्याबरोबर थोडंसं तुम्ही बोरॉन घ्या, जे आपलं झिलबोर नावाने येतं, आणि थोडंसं त्याच्याबरोबर झिंक घ्या. एकाच अर्धाने झिंक घ्या, एकाच अर्धाने बोरॉन घ्या. सिक्स बी ए घ्या साधारणतः दहा पी पी एमच्या आसपास आणि त्याच्याबरोबर बावन्न चौतीस घ्या. हे जे मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगितलं six B A plus boron plus zinc plus बावन्न चौतीस, हे कॉम्बिनेशन तुम्हाला सबकेनला बगल फूट जी येईल त्या बगल फुटीला एक ते दोन पानांची अवस्था जेव्हा असेल त्या स्टेजला पहिला स्प्रे घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर दहा दिवसाने दुसरा स्प्रे रिपीट करायचा आहे. शक्यतो सिक्स बी आणि युरियासिल एकत्र घ्यायचं नाही. युरियासिलचा वापर खरड छाटणीमध्ये गरजेनुसार करणं गरजेचं असतं, त्याची गरज आहेच असं नसतं. आपल्याला जर वातावरण खराब असेल, ह्युमिडिटी क्लायमेट असेल, सूर्यप्रकाश नसेल तर युरियासिलचा वापर करावा लागतो, नाही तर गरज नसते. म्हणून आपल्याला हे सिक्स बी एचे ॲप्लिकेशन झालं का दोन दिवसाचा तीन दिवसाचा गॅप द्यायचा आहे आणि एक झिंकाबोर कॅल्मिनोचा स्प्रे इथं काढून घ्यायचा आहे. जसं मी तुम्हाला बोललो फॉस्फरसची गरज जशी खरड छाटणीमध्ये महत्त्वाची आहे तसं दुय्यम अन्नद्रव्यामधला कॅल्शियम हा खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असतो. म्हणून आपल्याला सिक्स बी एचं ॲप्लिकेशन झाल्यानंतर कॅल्मिनो झिंकाबोरचा दुसरा दुसरा स्प्रे दोन ते तीन दिवसाच्या अंतराने काढून घ्यायचा आहे. परत दुसरा स्प्रे तुम्ही जो सिक्स बी एचा घेणार आहे झिंक आणि बोरॉन बरोबर, त्याच्यानंतर परत दोन दिवसांनी कॅल्मिनो झिंकाबोरचा स्प्रे काढून घ्यायचा आहे. म्हणजे पहिल्या स्प्रे नंतर दोन दिवसाचा गॅप द्यायचा, कॅल्मिनो झिंकाबोर काढायचा, दुसरा सिक्स बी एचा स्प्रे घ्यायचा, त्याच्यानंतर परत दोन दिवसाचा गॅप द्यायचा आणि कॅल्मिनो झिंकाबोरचा स्प्रे काढून घ्यायचा. आणि तुम्ही जिथं झिंकाबोर कॅल्मिनो घेताय तिथं युरियासिल तुम्हाला गरजेनुसार टाकता आलं तर टाका. तसं शेड्यूलमध्ये तू शेड्यूल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून त्याचा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फायदा दिसून येईल. अशा पद्धतीने तुम्हाला प्रॉपर एक पंचावन्न दिवसापर्यंत मी तुम्हाला हे शेड्यूल देण्याचा प्रयत्न केला आणि पंचावन्न दिवसानंतर थोडं परत तुम्ही जे मी तुम्हाला Phosmagic plus Silico Boost plus Probion हे जे कॉम्बिनेशन सांगितलं पानाच्या हेल्थसाठी, तो एखादा स्प्रे घ्यायचा आणि नंतर मग सत्तर दिवसाच्या पुढे तुम्हाला डावणी मॅनेजमेंट असेल किंवा भुरी मॅनेजमेंट असेल त्याच्यासाठी तुम्ही बोर्डोचे स्प्रे असतील किंवा सल्फरचे स्प्रे असतील त्याच्यावरती तुम्ही काम करू शकतात आणि काडीसाठी जेवढं पान तुम्हाला चांगलं ठेवता येईल त्याच्यावरती काम तुम्ही करू शकतात. न्यूट्रिएंट मॅनेजमेंट हा खूप महत्त्वाचा विषय खरड छाटणीमध्ये असतो. ह्या न्यूट्रिएंट मॅनेजमेंटला आपण किती महत्त्व देतो याच्यावरती तुमचं सूक्ष्मगड निर्मिती आणि नंतर मग तुमच्या गोडी छाटणीमध्ये सूक्ष्म घडाची चांगली स्ट्रॉंग ग्रोथ होणं, घड चांगला बाहेर पडणं, बाळीवर न जाणं, जीर्ण न जिरणं, या सर्व ज्या पुढच्या ज्या समस्या असतात त्याला आपल्याला एक सोल्युशन म्हणून ही खरड छाटणीमधलं अन्नद्रव्य व्यवस्थापन काम करत असतं. म्हणून ह्या सांगितल्या पद्धतीने तुम्ही काम करावं हीच मी तुम्हाला विनंती करेल. धन्यवाद.